हवाई दलाची शक्ती वाढवण्यासाठी भारत फ्रान्सकडून 26 मरीन राफेल विमान खरेदी करणार आहे. फ्रान्सकडून 26 मरीन राफेल खरेदी करण्यास भारत सरकारच्या वतीनं मान्यता देण्यात आली आहे. आज या करारावर स्वाक्षरी होणार आहे आणि हा करार सुमारे 63,000 कोटी रुपयांचा आहे. यापूर्वी भारतानं आपल्या हवाई दलासाठी फ्रान्सकडून 36 राफेल लढाऊ विमानं खरेदी केली होती. नवीन राफेल INS विक्रांतवर तैनात होणार आहेत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आणि संरक्षण मंत्र्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की देशाच्या संरक्षणासाठी उचललेलं फार मोठं पाऊल आहे. 63,000 कोटी रुपयाचा करार करून 26 राफेल विमानं ही आता आपल्या देशामध्ये येणार आहेत आणि त्याच्यामुळं नौदलाची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढणार आहे. आपल्याकडे आजूबाजूचे देश जे काही उगाचच टपली मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना देखील ही चपराक आहे की आमच्याकडे अजून 26 राफेल विमानं आता येत आहेत, आपण जास्त शहाणपणा करू नये अशा पद्धतीचं करारामधनं सिद्ध झालेलं आहे.
Zee 24 Taas.